छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात संरक्षण व्यवस्था ही नेमकी कशी होती?
आता पायदळाची जर आपण संरक्षण व्यवस्था आपण जर पाहतो म्हटलं तर 9 पाईक, 9 जणांचा एक मुख्य, त्याला नाईक म्हणायचा, म्हणजे एक नाईक.
हं. बरोबर.
असे साधारण तुमचे 5 नाईक, तर मग तो एक हवालदार झाला.
हं. हं.
असे 6 हवालदार तर एक जमादार झाला, आणि असे 5 जमादार तर तो एक हजारी झाला.
हं. अरे.
असे मग 5 हजारी झाले तो एक पंचहजारी झाला.
हं.
हा, अशा प्रकारे ती व्यवस्था असायची. म्हणजे प्रत्येक गोष्ट प्रत्येक सैनिकाची, एका नायकाला आपल्या 9 लोकांची संख्या माहीत असायची आणि त्याच्यामुळे कुठे लढाईत खर्ची वगैरे पडला तर आपल्या टीममधला कोण सदस्य खर्ची पडला किंवा कुठल्या सदस्याने पराक्रम चांगला केला याच्यासाठी ते महत्त्वाचं होतं.
बरोबर. गाजवला.
घोडदळाची व्यवस्था म्हणाल तर घोडदळामध्येही तसंच आहे.
हं.
तर एक 25 घोड्याचं दल, अश्वदल, तर ते एक हवालदार, त्याला एक असं संबोधू आपण.
हं. बरोबर.
5 हवालदार मग एक जमादार, मग ते 5-6 जमादार, मग एक त्याचा तो एक हजारी, मग तो एक हजारी, तसे मग 5 हजारी, तसे पंचहजारी, असे करून तर असे त्याचा अश्वदलाचा प्रमुख हे हंबीरराव मोहिते होते महाराजांच्या याच्यामध्ये. तर पायदळाचे येसाजी कंक होते. येसाजी कंक शेवट पूर्वीपासून तर शेवटपर्यंत हो.
शेवटपर्यंत.
अश्वदलाचे सेनापती बदलले, नेतोजी पालकर वगैरे, बाकी प्रतापराव गुजर आहे, बाकीचे सर्व हे बदलले ते, पण हंबीरराव मोहिते शेवटी सर्वात. आणि त्याच्यानंतर मग संभाजी महाराजांच्या काळामध्ये हंबीरराव मोहिते होते. अशी संरक्षण व्यवस्था चालायची. ॲबे कॅरेनी गुप्तहेर खात्यामध्ये अगदी 4 ते 5 हजार हे प्यादे असल्याचे म्हटलेले आहे.
म्हणजे आपल्या गुप्तहेर खात्यात 4,000 ते 5,000.
गुप्तहेर खात्यामध्ये 4 ते 5 हजार असल्याचे ॲबे कॅरेनी म्हटलेले आहे. तर आपल्या नौदलामध्ये जवळजवळ 10 ते 12 हजार लोक काम करत होते असं कमल गोखलेंच्याही पुस्तकात लिहिलेलं आहे. जय शिवराय.